राज्य सरकारी कर्मचारी संघटना खानापूरच्या वतीनं आमदारांना निवेदन. कर्नाटक राज्य सरकारी कर्मचारी संघटना खानापूर तालुका यांच्या वतीने खानापुरातील केदारनाथ मंगल कार्यालयात विद्यार्थ्यांच्या प्रतिभा पुरस्कार सोहळ्याचं औचित्य साधून सरकारी कर्मचाऱ्याच्या विविध मागण्यांचं निवेदन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांना देण्यात आले. यावेळी औरोळी मठाचे स्वामी चन्नबसव देवरू यांच्या सानिध्यात पार पडलेल्या कार्यक्रमात सरकारी तालुका नोकर संघाचे अध्यक्ष BM Yellur यांनी निवेदन देताना म्हटलंय की सातव्या वेतन आयोगाने सरकारला सादर केलेल्या अहवालाची अंमलबजावणी करण्यासाठी आदेश जारी करावा. मागील सहावा वेतन अवघ्या 9 महिन्यात लागू करण्यात आला. सहावा वेतन आयोग अहवाल पूर्ण झालाय, परंतु केंद्राच्या दबावापोटी मागील सरकारने नोव्हेंबर 2022 रोजी सेवानिवृत्त मुख्य सचिव के सुधाकर यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचा सातवा वेतन आयोग स्थापन करून 6 महिन्यात सरकारला अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. कर्नाटक सरकारने सातव्या वेतन आयोगाने निश्चित केलेल्या 6 महिन्याच्या कालावधीत अहवाल प्राप्त न करता 6 महिन्याचा कालावधी घालवला. वेतन आयोगाने सरकारला अहवाल सादर केला व वेतन आयोग स्थापन होऊन 19 महिने उलटले. मार्च 2023 पासून युनियन अनिश्चित काळासाठी संपावर गेली. याचा परिणाम म्हणून सरकार 17% अंतरिम भरपाई देण्याचे आदेश दिले. राज्यस्तरीय परिषदेत सहभागी झालेल्या 2,50,000 कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री सातव्या वेतन आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलंय. तेव्हा सातव्या वेतन आयोगाने सरकारला सादर केलेल्या अहवालाची रीतसर अंमलबजावणी करून आदेश जारी करणे, NPS pension रद्द करणे व जुनी पेन्शन लागू करणे. जुनी पेन्शन योजना पंजाब, राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, कर्नाटक राज्यात निवडणूक जाहीरनाम्यात केलेल्या आश्वासनानुसार लागू करण्यात आली आहे. राज्यात 2,60,000 पदे रिक्त असून या रिक्त पदाचा भार सांभाळत असताना कर्मचारी वर्गांना त्रास सहन करावा लागत आहे. अशा विविध मागण्यांचा निवेदन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांना दिले. यावेळी निवेदनाचा स्वीकार करून अधिवेशन समस्या मांडतो असे आश्वासन दिले व पदाधिकारी KH Kondalkar, BP Chapgaonkar, JP Patil, TR Patri, शिक्षक संघाचे अध्यक्ष IB Sandi, Ramesh Kavlekar, Padmakar Gawade, MN Patil, Shri Gasti, Suresh Gadad, BB Medar व इतर उपस्थित होते.